संघटित झालो त्याच्यानंतर आम्ही कंपनीला जाऊन त्यांच्या असणाऱ्या मॅनेजमेंटला भेटून आम्हाला काय सुविधा पाहिजेत, काय सुविधा नकोत याही गोष्टी आम्ही सांगितलेला. आता जर पाहिलं, एक ताजं उदाहरण आहे, गेली 24 वर्षे किंवा 20 वर्षे काम करतोय मी किंवा माझा कामगार काम करतोय, त्यांना अजूनपर्यंत कंपनी साधा ड्रेस कोड दिला नाही. पण आम्हाला कंपनीने अचानक कामावर काढून नंतर ज्या स्त्रिया किंवा नंतर जो काय कामगार वगैरे ठेवलाय त्यांना सगळ्यांना ड्रेस कोड लगेच त्यांनी दिलेला. आता आम्हालाही माहिती नाही की ते कंपनीने प्रोव्हाइड केलेत की त्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रोव्हाइड केलेत. आता ते कॉन्ट्रॅक्टर लोकलच आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवरती असं तर आम्हाला वाटतंय की त्यांच्यावरती कोणाचा तरी वरद हस्त आहे, कारण की ते इथं बाहेरचे असे काय नाही, इतर आमच्या आजूबाजूच्या ह्याच्यातलेच आहेत.
तुमची त्याबाबत भूमिका काय असणार?
आमची अशीच भूमिका आहे की सगळ्यात प्रथम कंपनीत आम्ही जो गेल्या कित्येक वर्ष काम करतोय त्यांना आतमध्ये कंपनीने घ्यावं. ते जे असणारे कामगार आहेत आम्ही त्यांनाही म्हणत नाही की त्यांच्यावरती अन्याय करा, तुम्हाला मॅनपॉवर लागेल तर तुम्ही तीही मॅनपॉवर घ्या, आम्ही असंही म्हणत नाही, कारण की कंपनीमध्ये मॅनपॉवर लागणार आहे हे आम्हालाही माहिती आहे. कारण की आम्ही 221 कामगारांमध्ये कंपनी ज्या वेळेला तिचा विस्तार छोटा होता त्यावेळी 221 कामगार काम करू शकत होते, पण आता तिचा विस्तार मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मॅनपॉवर ही जास्त लागणार आहे हे आम्हालाही कळतंय. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणू शकत नाही की त्यांच्यावरती अन्याय करा, कारण की तेही कोणतरी कामगार आहेत. पण त्याच्या आधी आम्ही जे कामगार ज्या कंपनीचा पाया आम्ही भक्कम करून दिला, त्यांना आम्ही गेली वर्षानुवर्षे उत्पन्न मिळवून दिलं, त्यांच्यावरती जर तुम्ही जर अन्याय करत असाल तो आम्हाला मान्य नाही.
पण आता कंपनी आणि कामगारांच्यात हा वाद आहे. हा वाद असून मध्ये जे तुमचे ठेकेदार आहेत त्यांच्या वतीनं तुम्ही आहात आणि त्यांच्या वतीनं कंपनी, तर ते ठेकेदार तुम्हाला कितपत साथ देतात?
आता आमचेच ठेकेदार आमच्यापासून दूर जात आहेत, कारण की आमचेच ठेकेदार असं निदर्शनास येत आहे की ते वेळोवेळी आम्ही जे प्रश्न सांगतो त्यांना कुठलेही आमच्या काय व्यथा असतील त्या सांगतो, त्या मॅनेजमेंटमध्ये वेळोवेळी पोचवत नाहीत.
ते ठेकेदार कुठचे?
ते ठेकेदारही आमच्या इथे आसपासचेच आहेत, लोकल ठेकेदार आहेत, स्थानिक त्यांचा आता ह्या उपोषणाला आमच्या त्याच्यातल्या 2 ठेकेदारांचा फक्त पाठिंबा आहे, बाकीच्या ठेकेदारांचा म्हणजे अनभिज्ञ, म्हणजे ते काय तळ्यात की मळ्यात असं म्हणता येईल त्यांना, कारण की ते स्पष्टपणे आमच्या पडद्यावरती येत नाही आहेत.
त्यांचा तुम्हाला कितपत पाठिंबा आहे?
ते
मग त्यांच्याविषयी आपण काय निर्णय घेणार नंतर?
त्यांच्याविषयी आमचे सर्व कामगारांची अशीच भूमिका आहे की भविष्यामध्ये आमचा कंपनीने खरोखर विचार केला तर आम्ही म्हणतो की आमचे जे 2 ठेकेदार आहेत तेच आमचे ठेकेदार.
माझे नाव शेवंती अमृत गजमल. मी ह्या गावात आज 40 ते 45 वर्ष राहते आणि 45 वर्ष ह्या कंपनीला झाले. तर 45 वर्षात 9 रुपये हजेरीपासून ही कंपनी चालू आहे, तोपर्यंत हा रोजगार हा असाच चालू आहे. तर ह्याच्यामध्ये त्याच्यात बदल काहीच होऊ शकत नाही आणि पाण्याचा याचा त्याचा सर्वाचा प्रदूषण हे नेहमी चालूच असते. त्याच्यामुळं आणि आता आमचं कामगार एवढं आज 45 किती आहेत कामगार तेवढं सर्व बाहेर टाकली नाहीत आणि नवीन कामगार आतमध्ये भरली नाहीत. ती यांच्या पोटावर पाय आणून त्यांचा विचार आता कंपनीनं करायचा, ह्याचा निर्णय लावायचा काय तो.
नमस्कार, माझं नाव अनुश्री स्वप्नील वारणकर आणि मी इथल्याच आपल्या खडपोली गावातलीच एक महिला आहे. आणि आज किती वर्ष झाली या कंपनीमध्ये मिस्टर माझे काम करत आहेत. मिस्टरांसोबत माझे दीरसुद्धा आहेत किंवा वाडीतील काही मुलं असतील किंवा बाकीचे जे आहेत, तर त्यापैकी आता एक 2 महिने झाले हा कंपनीतून प्रॉब्लेम चालू आहे की ज्यांना अचानक कामावरून एक रात्रीच्या रात्रीत भर पावसामध्ये त्या मुलांना सगळ्यांना बाहेर काढले. कारण विचारलं असता कारण पण कंपनीने आम्हाला काही सांगितलेलं नाही. आणि याचा सगळ्यात मोठा फटका आम्हाला घरच्या म्हणजे आम्ही ज्या गृहिणी आहोत त्या गृहिणींना आम्हाला त्याचा फटका पडलेला आहे. कसं तर आज 2 महिने आमच्या घरामध्ये जी काही चूल पेटते त्या चूल पेटायला म्हणजे काय आम्ही शिजवायचं किंवा काय बनवायचं याचा प्रश्न आम्हाला पडतोय. आज कमवता माणूस जो आमच्या घरामध्ये आहे तो घरात बसलाय, उद्या त्याच्याकडे जे काय म्हणजे आम्ही जेवण करणार आहे ते मागण्यासाठी आम्ही कुठल्या तोंडाने त्यांना विचारावं, याची झळ एक आम्हाला गृहिणींना आम्हाला एक बसते. त्याच्यामुळं आमची आता बरेचसे लोक, सगळेच लोक आपले मोठे मोठे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलंय जे बोलले ते खरंच ते योग्यच आहे. आत्ताच आपला सण आता सण दिवाळीचा सण येऊन गेला, त्याच्या दिवाळीच्या बाबतीत एक म्हणजे हे काय अशी आहे, एक वाईट गोष्ट अशी आहे की त्यांच्या म्हणजे मालकाच्या घरात आज चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी होते, पण आमच्या घरातल्या चुलींवरती दिवाळीचा फराळ नाही किंवा दिवाळी साजरी झालीच नाही आमच्याकडे.
दिवा हा लागलाच नाही.
आम्ही दिवा हा आमच्याकडे लागलाच नाही. का तर आमचे आज मिस्टर जे दीर जे कामगार लोक आहेत ते घरी आहेत, त्यांच्या खिशामध्ये एकही रुपया नसताना आम्ही कुठल्या पद्धतीने दिवाळी साजरी करायची.
कामगार घरी आहे.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की आता हे एवढे सगळे जे कामगार आहेत ते 20, 30 किंवा 40 असे न घेता सगळ्यांना त्यांना आज एका एका हाती घेतलं पाहिजे आणि त्यांच्या ज्या काय बेसिक मागण्या आहेत त्यांच्या मागण्या पण जास्त मोठ्या नसून किंवा क्षुल्लक क्षुल्लक मागण्या त्यांच्या आहेत त्या सगळ्या यांनी कंपनीवाल्यांनी मान्य कराव्यात अशीच माझी अपेक्षा.
चंद्रभागा गंगाराम गजमन, गाव गाणे, मुक्काम पोस्ट कलकोनी, तालुका चिपळूण, जिल्हा Ratnagiri. मी इथे गाणे गावातच राहते. माझा मुलगा अपंग आहे आणि त्याचे दोन मुलगं नातू माझे साफीस कंपनीला कामाला आहे. 10 वर्ष, एक 5-6 वर्ष असे आहे. पण आता ते कसे भागणार? तो घरात कोण राशन पाणी भरायला काय आधार नाही, काय करणार ते? माझी मोठी सून, शेती भाती नाही आम्हाला, काय नाही, मग आम्ही कसे जगणार, कसे राहणार? असं त्याच्या पुढं काय आहे, कंपनी असं करायला लागली तर आता आमच्याच गावात राहून दुसऱ्यांना आणून बाहेरल्या माणसांना ठेवतात आणि आमच्या पोरांना बाहेर काढतात. मग आम्ही काय करायचं? त्याचा आता विचार करावा.